मित्रांनो, अंबानीचा घर बघू शकता. हा ताज हॉटेल आहे. जेव्हा इथे फायरिंग झाली ना, तर या साईडचा कोपरा असा. आज भरपूर गर्दी आहे. बापरे, एवढी समुद्राला भरती बघू शकता किती आले. आणि इथे भरपूर स्वस्त भावात कपडे भेटतात लेडीजसाठी, जेंट्ससाठी, सर्वां. पूर्ण पॅक क्राऊड आहे, पॅक क्राऊड. हे बघू मित्रांनो, हे मरीन लाईन आहे, बघू शकता. स्वामीनारायण मंदिर, महालक्ष्मी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Prasad Mhatre Vlogs या यूट्यूब चॅनलवर. जस्ट मॉर्निंग झाले, मस्तपैकी सकाळी सकाळीच आम्ही निघालोय. सकाळचे 8 वाजले असतील, मस्तपैकी रेडी झालोय सर्वजण. बघू शकता, हा इथे रेडी झालाय आणि हा पण, आणि काका काकी तिकडे गेलेत. काका जरा गाडी काढतोय. आणि आज आम्ही चाललोय मुंबईमध्ये. मुंबईमधले सर्व काय पर्यटन स्थळ मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. बघू कुठे कुठे जाणार आहेत ते मला पण माहिती नाही, पण बघूयात पुढे कसं काय ते. तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपले 3000 सबस्क्राईब पूर्ण झाले पाहिजेत, तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर जाऊयात. गाईज, यांनी माझी बॅग घातली, बघू शकता. याला पट्टाच भेटत नाही. <laughs> भेटला का? भेटला?
करून दे ना सेट.
हा?
या पाठीमागच जात नाही.
हे कर रे, सेट करून दे त्याला. त्याच्यात चार्जर आहे.
असं आहे का? टाईट करून दे.
किती रुपयावाली बॅग आहे रे? कुठून घेतलेली मी?
तुझीच आहे ती.
हा, मुंबईला घेतलेली, अजूनपर्यंत टिकले.
तू काय टिकाऊच माणूस आहेस ना.
मग विषयच खोल आहे आपला बाई. <laughs>
10 रुपयाची नोट कधी फाटलेली आहे? ती किती वर्ष आले?
झाले असतील 7-8 वर्ष झाले असतील.
इथे घालतात का खालती?
बघू आता कशी दिसते.
इथे घालायचे.
जिमला जा, जिमला जा, कंबर मोठी कर.
जिमला तुझी काय?
<laughs>
गजब बेइज्जती है।
ओके, झाली आता, बरोबर आहे.
चलो.
चलो चला, काकाने पण गाडी काढले, हे बघू शकता. का कुठे जायचं आज?
आज मुंबई दर्शन.
मुंबई दर्शन. तर चला शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. गणपती बाप्पा. काय विमान बघू शकता, विमान.
तर मित्रांनो, बघता बघता आम्ही पोहोचलोय मुंबईमध्ये आणि ठाण्यावरून आलो आम्ही इथे. आता सीलिंक रोडला आहे. विमान वगैरे तुम्ही बघितलाच पाहिजे इथे किती खालून जातो. आणि इथे रस्ते बघू शकता जबरदस्त. आणि समोर बघू शकता सीलिंक रोड.
ये नहीं गया फिर अभी पीछे लेना पड़ेगा.
फास्टॅग नाही चालत.
क्या करता है? लाना कैमरा लाना उधर.
आईचं कॅश लाय.
घ्या मागे.
थांबा जरा, इकडं लागल कोपऱ्याला. हा घ्या बा, दोन मोड कॅश लाईन ते.
अरे यार. <laughs> जाऊ दे, चुकून घुसलो आता पटकन काय.
तेव्हा इथं फटक्यात निघल.
या साईडला चालेल फास्टॅग, जाईल इथून.
किधर है तेरा कैमरा? पैसे घोड़े. हाँ, जाने चल. 8614 ना. हाँ.
हा.
ये क्या आया इधर?
मित्रांनो, आम्ही वरळीला पोचलोय. थोडंसं आमचं काम आहे इथे, ते करून घेतो, मग आपल्याला पुढे जायचं आहे. शेवटपर्यंत राहा तुम्ही. एक असं ठिकाण दाखवणार आहे जे कधीच बघितलं नसेल, असं मुंबईतलं तुम्हाला ठिकाण दाखवणार आहे. आणि इथे भरपूर मोठ्या मोठ्या टॉवर्स आहेत, बघू शकता. अंबानीचा घर पण तुम्हाला दाखवतो, तर कंटिन्यू राहा. तर चला आता जाऊयात.
चला.
तर मित्रांनो, आम्ही वरळीमध्ये आता आलोय महालक्ष्मी मंदिराच्या इथे. आणि इथे जर तुम्ही आले तर पार्किंगला वगैरे जागा काय भेटत नाही, थोडेसे पैसे द्यायला लागतात. तिथे वॉचमॅन होता, तर तिथे आम्ही पार्किंगला गाडी पार्क केले आणि चाललोय आता महालक्ष्मी आईचं दर्शन घेण्यासाठी. तर सर्व काय तुम्हाला सुद्धा दाखवतो तिथलं. आणि मुंबईमध्ये भाई भरपूर ट्रॅफिक लागते आणि असे रस्ते आहेत, बघू शकता इथे. तर चला जाऊयात मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊयात. तर मित्रांनो, असं आहे मंदिर, बघू शकता, स्वामीनारायण मंदिर महालक्ष्मी. तर चला आपण आतमध्ये जाऊयात आता. तर मित्रांनो, समोर बघू शकता हा अंबानीचा घर आहे, Antilia. आणि आत्ता आम्ही आलोय श्री त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरामध्ये.
तर मित्रांनो, जस्ट मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आता आम्ही जातोय महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर भरपूर पब्लिक येते इथे, बघू शकता वरळीमध्ये. तुम्ही महालक्ष्मीला आले तर 2-3 मंदिरामध्ये दर्शन घेऊ शकता. तर जातोय आम्ही महालक्ष्मी आईचं दर्शन घेण्यासाठी. या साईडला जर तुम्ही आले तर असे शॉप आहेत, बघू शकता इथे ओटी वगैरे तुम्ही इथे घेऊ शकता. तर मित्रांनो, महालक्ष्मी मंदिराच्या इथे आले तर असा टोकन देतात इथे, जेवढे आपल्याला पैसे द्यायचे असतील त्यांना द्यायचे. इथे चप्पल ठेवायची मस्तपैकी. हा
ये नंबर देख लो, लिखा है नंबर है बेटा जी, ये नंबर देख लो.
कोणसा?
हे मिठाईचा नंबर.
ये 99 ना? ओके ओके, बराबर आहे. तर चला नंबर आपण पाहिला आणि जाऊया आता दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, इथे चेक होतं सर्व काय. जय. मित्रांनो, जस्ट दर्शन झालं, आम्ही श्री महालक्ष्मी मंदिरात आलोय आणि दर्शन घेतलं. आणि गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी असते. एक प्रसिद्ध देवस्थान आहे. कसं वाटलं का दर्शन घेऊन? हा, तर मस्तपैकी दर्शन झालं. लवकर दर्शन होते, एवढं नाही 4-5 तास काय थांबायला नाही लागत. पटापट पटापट 4-5 लाईन आहेत तर दर्शन होतं. तर आता काकी गेले आतमध्ये दर्शन घ्यायला. आणि इथे देवीच्या साड्या बघू शकता, देवीला ज्या साड्या अर्पण करतो त्या इथे घेऊ पण शकता तुम्ही. इथे अशा सर्व देवीच्या साड्या आहेत. चला दर्शन तर झालंय, आता काकी आल्यावर मग आपण निघूयात. मित्रांनो, दर्शन झाल्यानंतर इथे तुम्ही मुकुट वगैरे घेऊ शकता, देवीला प्रसाद वगैरे हे बघू शकता इथे. तर गाईज आम्ही आईस्क्रीम घेतले महालक्ष्मीला. गाईज आम्ही चाललोय इथून महालक्ष्मी आईचं दर्शन घेऊन हाजी अलीला. इथे असं लाईन लावायला लागते. महालक्ष्मीच्या मंदिरापासून 5 ते 10 मिनिटं लागतात इथे चालत यायला. भरपूर लोकांनी लाईन लावले, बघू शकता इथे. इथे टॅक्सी असते. गाईज कार बघा कशी आले, सुपर कार. <laughs> कुठली कार होती रे श्रवण?
हा GTR.
GTR, ती GT game मध्ये असते ती.
हा.
<laughs> तर मित्रांनो, अंबानीचा घर बघू शकता, अंबानी उभा आहे तिथं. <laughs> हा आहे नीता अंबानीचा घर.
तर मित्रांनो, आम्ही जस्ट पोचलोय गिरगाव चौपाटीला. हाजी अलीला आम्ही गेलतो, पण आम्ही काय तिथे थांबलो नाही हाजी अलीला. तर एंट्री बंद असते 5:30 नंतर आतमध्ये जाऊन देतात, तर तिथे काय आम्ही गेलो नाही. तर आम्ही डायरेक्ट गिरगाव चौपाटीला आलोय आणि मुंबई दर्शन करतोय आज. हे बघू शकता, ही गिरगाव चौपाटी आहे. गाडी तिथे 2 नंबर सिग्नलला पार्क केले, तिथे काहीतरी 100 रुपये घेतात पार्क करण्याचे. तिथे पार्क करून आणि आजूबाजूला रस्त्याच्या गाडी पार्क करून देत नाही, तर तिथे 100 रुपये देऊन गाडी पार्क केली ना. आता आम्ही जातोय गिरगाव चौपाटीला. हे बघू शकता समोर. तर मित्रांनो, फायनली आम्ही आलोय गिरगाव चौपाटीला. अशी आहे गिरगाव चौपाटी, समोर बघू शकता ही गिरगाव चौपाटी आहे. आणि आज संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. बघू शकता समोर भरपूर सारे पर्यटक आलेत मुंबई दर्शनासाठी. या साईडला इथे घोडे वगैरे काही दिसत नाही, घोड्याची राईड वगैरे नाही आहे. सर्व असे इथे गेम्स वगैरे आहेत त्या साईडला तिकडे. आणि इथे सर्व असे बॅट बॉल वगैरे खेळतात, व्हॉलीबॉल असं काय काय. समुद्राला पण भरपूर भरती आले, तर आंघोळ वगैरे काय करणार नाही. समुद्राला भरती बघू शकता किती आले, बापरे. आणि हा समोरचा व्ह्यू एक नंबर व्ह्यू दिसतोय. असे सर्व टॉवर आहेत समोर, अशा बिल्डिंग्स वगैरे, आणि हे सर्व लोक आहेत अशी चौपाटीला. आणि आज गर्दी पहा, बापरे, एवढी लोक आलेत आज. पूर्ण पॅक क्राऊड आहे, पॅक क्राऊड. हे बघू शकता, उभा राहायला जागा नाही या चौपाटीवर. तर चला मंडळी, गिरगाव चौपाटी फिरलो आपण. भरपूर गर्दी असते इथे. आंघोळ वगैरे काय केली नाही, कपडे वगैरे काय आणले नाही. रविवारच्या टायमाला भरपूर गर्दी असते. मजा आली का गिरगाव चौपाटीला फिरून? हा, फोटो वगैरे काढले थोडेफार आणि आता आम्ही पुढे चाललोय. तर बघूयात जिथे पण जाऊ ते तुम्हाला मी सांगतच जाईन. आता 4-5 ठिकाणं आपण तर फिरलो, तर चला आता पुढे जाऊयात. तर मित्रांनो, हे मरीन लाईन आहे, बघू शकता. तर मित्रांनो, हा ताज हॉटेल आहे. जेव्हा इथे फायरिंग झाली ना, तर या साईडचा कोपरा असा पूर्णपणे पडलेला, हे बघू शकता. आणि या साईडला गेट ऑफ इंडिया. आज भरपूर गर्दी आहे, बापरे, एवढी गर्दी कधीच बघितलेली नव्हती. हे बघू शकता समोर. या साईडला आता आम्ही पार्किंग गवसतोय, पण पार्किंग काय भेटत नाही. भरपूर गाड्यांची ट्रॅफिक पण लागली इथे.
तर मित्रांनो, तिकडून डायरेक्ट आम्ही फॅशन स्ट्रीटला आलोय आणि या साईडला बघू शकता सर्व अशी कपड्याची दुकाने आहेत. सर्वजण इथे कपडे घ्यायला येतात आणि इथे भरपूर स्वस्त भावात कपडे भेटतात, लेडीजसाठी, जेंट्ससाठी, सर्वांसाठी. हे बघू शकता असा मार्केट हा. घे फक्त 300 रुपयाला आहे. चांगली आहे ना रे? हा श्रवण घे ना 300 फक्त. भाई एवढी खरे दोन आहेत का?
चुबस ना म्हणे.
हो, तो काढल त्याच्यातून. ही मस्त आहे की 300 रुपयात काय पाहिजे अजून भाई? 300 रुपयाला बॅग. आणि या साईडला 150-150 रुपयाला टी शर्ट.
क्या बात कर रहे रे बाबा.
मित्रांनो, आम्ही निघालो आता बाहेर मुंबईच्या. तिथे थोडं बॅग वगैरे घेतली श्रवणला. हे बघू शकता, बॅगच घेतली आम्ही फक्त तिथं <laughs> ना रे. एक बॅग साठी एवढं गेलो फिरत फिरत. तर निघालो आता बाहेर. भरपूर आतमध्ये घुसलेलो आम्ही आणि निघता निघता मुंबईतून बाहेर भाई विषय खोल होऊन जातो. भरपूर वेगवेगळे रस्ते आहेत, गल्ल्या गल्ल्या आणि सपनों का शहर आपण पूर्ण आज फिरलो. सर्व काय तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटलंय. तर आता आम्ही घरी जातोय, तर चला आता घरी जाऊयात.
Was it the voice? Was it the fire burning in me? All of the noise turned into choirs of harmony. Left me with the pieces of
मित्रांनो, घरी जाता जाता रोडच्या बाजूला आम्ही एका हॉटेलमध्ये मस्तपैकी जेवण करून घेतलं आणि लगेच घरी जायला निघालो. तर मित्रांनो, जस्ट जेवलो आणि मस्त आता घरी आलोय. मस्तपैकी मुंबई दर्शन झालं. या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच, सर्व मुंबईमधले ठिकाणं आपण पाहिली जेवढं पॉसिबल झालं तेवढं. तर असेच ब्लॉग आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. हा ब्लॉग तुम्हाला काय वाटला, कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.